नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना.
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये पैठण तालुक्याचे भावी आमदार विलास बापू भुमरे यांचा आज वाढदिवस साजरा होत आहे. या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये घाटी परिसरात अन्नदान होत आहे. आपण बघू शकता मोठी गर्दी जमलेली आहे. आता बाकी झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात जे रुग्ण आहे ते अन्न घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात आलेले आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे इथं पैठण तालुक्याचे भावी आमदार विलास बापू बापू काय सांगाल या संदर्भामध्ये, कारण मोठ्या प्रमाणामध्ये आज इथं अन्नदान करण्यात आलेलं घाटीमध्ये, काय सांगाल?
आता पैठण तालुक्याचे भावी आमदार विलासबापू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या सोबत आहे ज्यांना कार्यक्रमाचं आयोजन केलं, काय सांगाल भाऊ या संदर्भात?
मी ज्योतिराम पाटील, आमचे सर्वांचे लाडके विलास बापू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्योतिराम पाटील युवा मंचतर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. गोरगरीब लोकांना आम्ही अन्नदान केलं आणि एक वाढदिवसानिमित्त समाजाप्रती जाण असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम घेतला. हा संपूर्ण कार्यक्रम शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ जंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.